नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो आज आहे रविवार आणि आज आहे दीपा अमावस्या. तर पूजा तर माझी करून झालेली आहे. आज भरपूर कामं होते, मुलांचे कपडे पण धुवायचे होते, पुन्हा त्यांचे बॅग बुक सर्व चेक केलं व्यवस्थित. आणि आज फ्रेंडशिप डे पण आहे. सो तुम्हा सर्वांना माझ्याकडनं हॅपी फ्रेंडशिप डे. आणि आज माझ्याकडे ना सर्व माझ्या फ्रेंड्स येणार आहेत, म्हणजे friendshipday celebration करायसाठी नाही, तर पाच तारखेला आमची bc ची मीटिंग असते. तशी तर आज चार तारीख आहे, पण काही मेंबर्सला बाहेरगावी जायचं आहे. तर म्हटलं कसं सर्वजणी असल्यानं खूप छान वाटतं. तर ही बीसी आम्ही याचसाठी ठेवलेली आहे की त्या निमित्ताने आम्ही एकत्र येऊ, गप्पा गोष्टी होतील, थोडा वेळ एकमेकींसोबत घालवता येईल, या उद्देशानेच खरं तर आम्ही बीसी स्टार्ट केलेली आहे. आणि महिन्याच्या पाच तारखेला आम्ही एकी एकीकडे छान ही bc ची मीटिंग ठेवत असतो, छान नाश्ता पाणी करतो. तर मागच्या महिन्यात माझी बीसी लागली होती, त्यामुळे या महिन्यात मग माझ्याकडे bc ची मीटिंग आहे. सो चला तर आता कामाला लागते, कारण आता भरपूर वेळ झालेला आहे. कामं आवरता आवरता म्हणजे स्वयंपाक वगैरे हे तर सर्व झालंच, त्यानंतर मुलांचं बरंच काम असते संडेला, तर ते सर्व कामं केली, सर्व नीटनेटकं केलं. आणि आता करते नाश खरं तर नाश्ता बनवायचा आहे. ॲक्च्युअली बीसी पाच तारखेला असते आणि पाच तारखेला श्रावण सोमवार होता ना, तर त्यानुसार मग मी मेनू ठरवला नाश्त्याचा. म्हटलं साबुदाणा वडे बेस्ट राहतील. तर पण मग काय झालं, तीन तारखेला संध्याकाळीच मला कॉल आला की त्यांना बाहेर जायचं आहे, त्यामुळे मग आपण उद्याच घेऊ. तर म्हटलं वेळेवर काय नाश म्हणजे माझं सर्व म्हणजे प्रिपरेशन काही नव्हतं, पण माझं ते ठरलेलंच होतं की करायचं म्हणून साबुदाणा वडेच. पण मग एक दिवस आधी करायचं तर म्हटलं उपवास तर नाही कोणाला, मग मेनू चेंज करायचा विचार होता माझा. पण मग वेळेवर म्हटलं नको राहू दे, जो मेनू ठरवला तोच करूयात, कारण तसंही साबुदाणा वडे सर्वांनाच आवडतात. म्हणून मस्त आता साबुदाणा वडे बनवणार आहे. आणि आता पटकन तयारीला लागते, कारण भरपूर वेळ झालेला आहे. सो स्टे ट्यून.
आणि आत्ता मी नाश्ता बनवायला सुरुवात केलेली आहे. साबुदाणा मी रात्रीलाच भिजायला टाकला होता. पूर्ण एक किलो साबुदाणा टाकला आणि त्यासाठी एक किलोच आलू मी उकळायला ठेवले होते.
आलू मी जास्त टाकत नाही, कारण एक किलोला एक किलोच टाकले, कारण कसं आलू खूप जास्त तेल पितात, मग त्यामुळे साबुदाणा वडे ना खूप ऑइली होतात, तर त्यामुळे आलू पण एक किलो टाकले. आणि त्यानंतर बघा सात आठ मिरच्या घेतल्या छान मोठ्या साईजच्या आणि त्यामध्ये जिरं टाकून त्याचा असा काय म्हणतात त्याला <laughs> ठेचा बनवून घेतला आणि तो ॲड केला. नंतर चवीनुसार मीठ आणि मस्त असं हे एकजीव करून घेतलं. आणि त्यानंतर बघा मीठ टाकलं चवीनुसार आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं. शेंगदाण्याचे कूट ॲक्च्युली मी कमीच घालते, कारण काय होतं शेंगदाणे जास्त घातले ना तर शेंगदाणे लगेच लालसर होऊन येतात, जळून येतात, टेस्टही बिघडते आणि ते दिसायलाही थोडं वेगळं दिसतं, म्हणजे लाल लाल दिसतं. त्यामुळे शेंगदाण्याचं कूट कमीच घालते. आणि इकडे आरूचं चालू होतं, मम्मा मला काही करू दे, मला मदत करायची आहे. तर इथे बघा आता चटणी करायच्या तयारीला लागलेली आहे. तर एक अख्खं नारळ घेतलं मी, एक पाव शेंगदाणे घेतले, त्यानंतर सांबार, मिरची, छान खूप सारं अद्रक घेतलं, जिरं आणि दही टाकून मस्त मिक्सरमधनं वाटून घेतलं. आणि आता इथे मी तडक्याची तयारी करत आहे. ही चटणी तशीही खूप टेस्टी लागते, पण सोने पे सुहागा म्हणून तडका जर दिला ना त्याची टेस्ट काही औरच लागते मग. त्यामुळे मग इथे तडक्याची तयारी चालू आहे. सोबत आता साबुदाणा वडे पण तळायला घ्यायचे आहेत, कारण आता बराच वेळ झालेला होता त्यामुळे. आणि इथे तडक्याची तयारी करते बघा, तेलामध्ये मस्त जिरं मोहरी तळतळू दिली. त्यानंतर आणि माहिती आहे का उपवासासाठी नाही बनवत आहे म्हणून वाटेल ते सर्व काही ॲड करत आहे, पण उपवासासाठी बनवत असाल ना तर मग तुम्ही जिरं खात नसाल, मोहरी खात नसाल किंवा गोडनिंबाचा पाला नसाल खात तर ते सर्व स्किप करावं लागेल. पण आता हे उपवासासाठी नाही म्हणून मस्त असा मी तडका इथे तयार केलेला आहे बघा. आणि तो आता चटणीमध्ये घालत आहे. एक नंबर चटणी होती, इतकी टेस्टी झाली होती, खरंच चटणी खूप मस्त झाली होती. तर आता चटणी बघा इथे मस्त एक मोठा गंज भरून चटणी केली मी आणि पाणी मी फार कमी ॲड केलेलं आहे, दहीच टाकलं जेव्हा वाटत होती मिक्सरमधनं तेव्हा. आणि याची कन्सिस्टन्सी बघा किती छान झालेली आहे, जास्त थिक पण नाही झाली, पातळ पण नाही झाली. आणि माझं सोबत सोबत भरपूर कामं चालू होते ना, तर ती मल्टीटास्किंग बघून नवरोबांना थोडीशी दया आली आणि बोलले थांब तुला वडे मी बनवून देतो. तर इथे आरोही आणि यांनी मिळून मला वडे, सर्व वडे यांनीच बनवून दिलेत. त्यानंतर फ्रेंड्स यायला लागले तर ते थोडेसे लाजत होते तिथे बसायला. मग मीच त्यांना म्हटलं की राहू द्यात, आता माझ्या फ्रेंड्स आल्यात माझ्या मदतीला. तर तेव्हा मग त्यांनी हात धुतलेत, आपण संपूर्ण वडे त्यांनीच बनवून दिले. मग मी छान तळलेत आणि माझे फ्रेंड्स पण आले होते, त्यांनी मला खरंच भरपूर मदत केली वडे तळायला. आणि वडे कसे गरम गरमच छान वाटतात सर्व करायला.
त्यामुळे मी सर्व तयारी करून ठेवली होती, पण वडे मात्र बाजूला ठेवले होते. म्हटलं सर्वजणी जमल्या की मग वडे तळायला घेऊ. आणि मी दोन कढया ठेवल्या होत्या, म्हणजे जास्त घाई गडबड व्हायला नको, एका कढईत कसं वेळ लागतो तळायला. आणि सर्व करायचं काम इथे आरोही करत होती. असं काही असलं ना घरी, असे प्रोग्राम असले ना, मुलांना खूप जास्त आवडतात. माझे दोन्ही मुलं खूप जास्त खुश होती आणि मला मदतही खूप करत होती. मी फक्त प्लेट्स काढून दिल्यात, पण सर्वांना सर्व करायचं काम आरोहीने केलं. आणि पिहूचंही मध्ये मध्ये चालू होतं, मी मला पाणी तरी देऊ दे, पण म्हटलं नको बाळा सांडशील, तर त्याला काहीच दिलं नाही, तर तो रुसून बसला होता. आणि आमच्या इतक्या गप्पा गोष्टी चालू होत्या आणि इतका आवाज, इतकं हसणं ना, खूप मस्त, म्हणजे खूपच छान वाटत होतं. अगदी मस्त असं घरात प्रसन्न वाट वातावरण होतं. आणि खरंच म्हणजे तसा तर प्रोग्राम उद्या होता, पण नेमका आजच ठरला आणि आज फ्रेंडशिप डे असल्यामुळे ना आणखीच खूप छान वाटलं. आणि आता बरीच वर्षे झाली ना फ्रेंडशिप डे वगैरे सेलिब्रेट करून, आणि आज नेमकं असं म्हणजे योगायोगानेच म्हटलं तरी चालेल की आजच्या दिवशी मीटिंग झाली आणि सर्व फ्रेंड्स भेटलो, भरपूर गप्पा गोष्टी. आणि पिहूचं बघा काहीतरी मध्येच कार्टूनपणा चालू असतो, त्याला त्याच्या दाताचं आणखीही इतकं कौतुक आहे. प्रत्येकाला तो दात दाखवत फिरतो की माझा दात पडला आणि मला आता नवीन दात येणार आहे, याचं त्याला जास्त कौतुक आहे. नाश्ता झाला आणि सर्वांना नाश्ता खरंच खूप जास्त आवडला. त्यानंतर मी चहा ठेवला आणि पुन्हा मग चहा पिता पिता आमच्या मस्त अशा गप्पा गोष्टी चालू झाल्यात. आणि ही एक साडी आणली होती एका ताईंनी, म्हणजे आम्ही ठरवलं होतं की आपण सर्वजणी ना एकसारख्या साड्या घेऊ, म्हणजे कुठे फिरायला जायचं असेल किंवा अशाच मीटिंग असतील किंवा काही प्रोग्राम असतील तर आपण सारख्या साड्या घालत जाऊ. आणि त्या ताईंचा बिझनेस आहे साड्यांचा, तर त्यांना आम्ही सांगितलं होतं तुम्ही एक दोन म्हणजे घेऊन या तसे, त्यातनं आपण चॉईस करू. तर ही साडी आणली होती. साडी खरंच खूप सुंदर होती, सर्वांना खूप आवडली, पण तिचा काठ ना खूप ब्रॉड होता आणि आम्हाला अशी साडी पाहिजे होती की म्हणजे इझिली ती विअर करता आली पाहिजे आणि कॅरी करता यायला पाहिजे. तर ती साडी थोडी हेवी वाटत होती, तर आम्ही ताईंना बोललो की तुम्ही थोडीशी म्हणजे हलकी फुलकी लाईट वेटची साडी घेऊन या आणि छान तीन चार ऑप्शन आणा, म्हणजे आम्हाला कसं त्यातनं सिलेक्ट करता येईल. आणि साड्यांच्या बाबतीत आपल्या बायकांचं असंच असतं नाही का, एक दोन पाहून म्हणजे मनच भरत नाही. खूप साऱ्या बघितल्या आणि त्यातनं एक चॉईस केली की जरा बरं वाटतं. त्यामुळे सर्वांनी एकमत केलं आणि त्यांना म्हटलं की आणखी पाच सहा साड्या घेऊन यात, मग त्यातनं आम्ही बघू. आणि आमचं ठरलेलं होतं आम्हाला येलो शेडमधूनच पाहिजे आहे, येलोमध्ये कोणताही शेड चालेल. आणि त्यानंतर मग बिशीचा आमचा कार्यक्रम चालू झाला. बिशी टाकली आणि त्यानंतर सर्वांचे पैसे एकत्र गोळा केले. आणि आमचा इतका दंगा मस्ती चालू होता ना, मी तुम्हाला आवाज ऐकवते बघा, कुणाचं कुणालाच कळत नव्हतं.
लवकर काय म्हणून मी म्हटलं त्यांना जायचं होतं ना, म्हणून मी म्हटलं की द्या लवकर म्हणून.
आता पैसे आले त्यांचे पटापट
आणि आमची अशी नुसतीच बडबड चालू होती. आणि आम्ही काय करतो, बी सीच्या व्यतिरिक्त शंभर शंभर रुपये सर्वजणी जमा करतो आणि जिची बी सी असेल ना तिला ते गिफ्ट असतं. तर त्याबद्दलच आमची इथे चर्चा चालू होती, जे तुम्ही ऐकलत आता. आणि आपण आता एवढं मॅच्युअर्ड झालेलं आहोत की फ्रेंडशिप डेचं महत्त्व फक्त विश करणं किंवा बेल्ट, फ्रेंडशिप बेल्ट हातात बांधणं वगैरे तितक्यापुरतं न राहिलं राहता आता आपल्याला म्हणजे त्या मैत्रीची जाणीव असणं, त्या फिलिंग्स असणं खूप जास्त महत्त्वाचं वाटतं. बँड बांधण्यापेक्षा जर एक फोन करून दोन मिनटं जरी मैत्रिणीसोबत बोललं ना तर ते मला खूप छान वाटतं. आणि आम्ही तर सर्व फ्रेंड्स भेटलो, छान टाईम स्पेंड केला. आणि त्या व्यतिरिक्तही माझ्या ज्या फ्रेंड्स आहेत, काही माझ्या अगदी बालपणाच्या मैत्रिणीसुद्धा माझ्या अजूनही कॉन्टॅक्टमध्ये आहेत. म्हणजे आमच्या मैत्रीला आता तीस तीस वर्ष झालेत, अशाही फ्रेंड्स माझ्या अजूनही कॉन्टॅक्टमध्ये आहेत. तर त्यांच्यासोबत म्हणजे त्यांची मला मध्येच आठवण आली, पण म्हटलं मीटिंग झाल्यावर त्यांना निवांत कॉल करूयात, कारण आजचा दिवस सर्व या मीटिंगच्या तयारीतच गेला माझा.
खूपच छान केलं, पण भाऊ म्हणजे करूनच पाहिलं ठीक आहे काही त्यांना रंगवून वगैरे, म्हणजे हा तेलाच्या कॅना आपल्या त्याचाही उपयोग केलाय. आणि मग ह्या सगळे कापून देता का?
आणि बी सी वगैरे सर्व काढून झाला, नाश्ता चहा झाल्यानंतर छान सर्वांनी घरात फेरफटका मारला, गार्डनमध्ये फेरफटका मारला. सर्वांना गार्डन खूप आवडलं. त्यानंतर काही फ्रेंड्स जायला निघाल्यात, तर त्यांना आता कसं संध्याकाळ झाली होती, संध्याकाळ म्हणजे जवळपास सात वाजून गेले होते आणि त्यामुळे मग मी सर्वांना हळदी कुंकू लावलं, कारण संध्याकाळच्या वेळी तरी सुवासिनींना तसं घराबाहेर जाऊ द्यायचं नसतं. तर इथे काकूंना पण कुंकू वगैरे लावलं आणि त्यांचे दर्शन घेतलेत. आणि खरंच आजचा दिवस ना खूपच छान गेला, कारण तशा आपण आपापल्या कामात आपापल्या घरात असतो. एक फोनही करणं होत नाही कितीही प्रयत्न केला तरी, कारण इतकं आपलं रुटीन असं बिझी झालेलं असतं ना, घरातील कामं, मुलांचा अभ्यास आणि इतर कामं. पण असा एखादा दिवस आपण मैत्रिणींसोबत घालवला ना तर आपण अगदी रिफ्रेश होतो, अगदी एनर्जेटिक फील होतं. म्हणजे इतकं दिवसभराची धावपळ, पुन्हा बडबड, सतत बडबड, मस्ती, पण तरीही थकवा आलेला नव्हता.
आणि आता बघा इथे माझ्या सर्व फ्रेंड्स पुन्हा एकदा गॅलरीत आल्या, कारण त्याही माझ्यासारख्या प्लांट्स लवर आहेत आणि त्यांना प्लांट्सच्या कटिंग हव्या होत्या. पण आता ना सा जवळपास सव्वा सात झाले होते, तर मी त्यांना बोलले तुम्ही मला सांगा, मी काढून ठेवेल आणि तुम्हाला फोन करेल. कारण कसं संध्याकाळी झाडाची कटिंग म्हणजे मी झाडाला हात पण लावत नाही, ते कट वगैरे करायचं तर दूरच. तर दोघी तिघींनी मला लिस्ट दिली कोणाला कोणतं प्लांट पाहिजे आहे, आणि मी ना म्हणजे प्लांट्स कोणालाही देते, कारण जसं विद्येचं आहे ना दिल्याने कमी होत नाही, तसं प्लांटचं आहे दिल्याने कमी होत नाही. तुम्ही जितकं त्यांना कट कराल ना तितकं प्लांट्स पुन्हा छान उलट ग्रो होतं, बुशी होतं. त्यामुळे आणि आणखी एक फायदा मी तुम्हाला सांगते दुसऱ्यांना प्लांट्स द्यायचा. मागच्या वर्षी माझी ही फ्रेंड आहे रुपाली, हिला मी काही प्लांट्सच्या कटिंग दिल्या होत्या आणि काय झालं, उन्हाळ्यात आमच्या गॅलरीमध्ये भरपूर ऊन येतं आणि अगदी दुपारचं कडक ऊन येतं, सकाळचं कोवळं ऊन नाही येत. तर त्यामुळे माझे एक दोन जे प्लांट्स आहेत ना, जे सीजनल होते ॲक्च्युली, ते गेले होते. पण तिच्या गॅलरीत माहिती आहे का ऊन कमी येतं, तिच्या गॅलरीत होते. तर यावर्षी मला तिने ते झाडं पुन्हा दिले. तर असा फायदा असतो बघा प्लांट्स कोणाला द्यायचा. आणि त्यानंतर बघा इथे आरोही सर्वांना फ्रेंडशिप बेल्ट बांधत होती. हे कसं स्कूल लाईफमध्ये वगैरे खूप एक्साइटमेंट असते फ्रेंडशिप डेची, असं बेल्ट बांधायची वगैरे. आणि तिचं सकाळपासूनच चालू होतं की मला फ्रेंडशिप बेल्ट आणून द्या, मला स्कूलमध्ये पण न्यायचं आहे, इथे पण फ्रेंड्सला बांधायचं आहे. इतकी जास्त एक्साइटमेंट असते खरंच लहान मुलांना.
सो फ्रेंड्स, आत्ता कार्यक्रम संपला, आता सर्व फ्रेंड्स गेल्यात आणि आत्ता मी निवांत बसली. खूप धावपळ झाली आज, म्हणजे अशी फार नाही पण तरी पण, कारण असं आपलं लाईफ कसं नॉर्मल असते आणि असं कोणी येणार म्हटलं की आपल्याला खूप म्हणजे काय करू काय नाही असं होते. तर मस्त झाला होता नाश्ता, सर्वांना आवडला आणि चटणी पण खूप टेस्टी झाली होती. आणि छान छान म्हणजे खूप मस्त गप्पा गोष्टी केल्या आणि खूप वेळ घालवला. म्हणजे इतक्या आता पाच सहा मीटिंग झाल्यानं पण माझ्या घरीच खरंच खूप जास्त वेळ बसल्या सर्व माझ्या फ्रेंड्स आणि खूप मस्त गप्पा गोष्टी केल्यात. पुन्हा आम्ही ठरवलं होतं सर्वांनी एक साडी घ्यायची, सा-, सारखी घ्यायची होती आम्हाला. तर एका ताईंनी आणली होती ती साडी, पण ती बहुतेक सर्वांना नाही आवडली. तर आणखी आता त्यांना ऑप्शन आणायला सांगितलेत आम्ही. तर ते एक काम राहून गेलं पण, कारण आम्ही एक दोन महिन्यापासून ठरवलं होतं की ते काम झालंच पाहिजे आणि असं होप होती की आज ते काम होईल, पण ते काम झालं नाही. आता पुन्हा ते आणतील एक दोन साड्या, मग त्यातल्या चॉईस होतील. पण मस्त झाला कार्यक्रम, सर्वांना नाश्ता पण आवडला आणि सर्वात गोष्ट म्हणजे महत्वाची गोष्ट, माझं घर पण सर्वांना आवडलं. भरभरून कौतुक केलं माझ्या घराचं आणि सोबत माझंही. छान वाटतं आपण एवढी मेहनत करतो आणि कोणी थोडंसं ॲप्रिशिएशन देतो ना आपल्याला, तेव्हा खरंच खूप छान वाटतं. चला तर आता व्हिडिओ इथेच संपवते आणि आता मला आणखी स्वयंपाकही करायचा आहे. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छान छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय, टाटा.